नमस्कार, स्वागत आहे माझे चॅनल Devtas Corner मध्ये. आज आपण अमावस्येला तेल खरेदी न करण्याची काय धार्मिक कारणे आहेत त्याविषयी माहिती घेणार आहोत. यावर्षी सूर्यग्रहण आणि अमावस्या एकाच दिवशी आलेली आहे. अमावस्येला तेल तेल खरेदी करू नये यामागे धार्मिक आणि पारंपरिक श्रद्धा आहे. हिंदू धर्मात अमावस्या हा दिवस पितरांना म्हणजेच आपल्या पूर्वजांना समर्पित मानला जातो. त्यामुळे काही गोष्टी या दिवशी टाळायचा सल्ला दिला गेला आहे. अमावस्येला तेल खरेदी न करण्यामागे पहिलं कारण असं आहे की अमावस्येच्या दिवशी पितरांचे तर्पण केले जाते आणि हा दिवस काही प्रमाणात नकारात्मक ऊर्जा निर्माण करत असतो असे मानले गेले आहे. अशा वेळी तेल खरेदी केल्याने किंवा वापरल्याने नकारात्मक प्रभाव पडतो अशी श्रद्धा आहे. दुसरे कारण असे आहे की तेलाचा संबंध हा दीपदानाशी आहे. अमावस्येच्या दिवशी दीपदान करण्याची परंपरा आहे. विशेषतः पितृपक्षात ते दीपदान केले जाते. यामुळे तेलही दिव्यांशी संबंधित वस्तू असल्याने या दिवशी ते विकत घेणे किंवा विकत विकणे अशुभ मानले गेले आहे. तिसरं कारण, पारंपरिक मान्यतेनुसार अमावस्येला तेल खरेदी केल्याने घरात आर्थिक संकट येते किंवा काही अडचणी निर्माण होतात. काही जण असेही मानतात की या दिवशी तेल विकत घेतल्याने आरोग्य आणि संपत्तीवरती वाईट परिणाम होऊ शकतो, म्हणून अमावस्येला तेल खरेदी करायचे नाही. ज्योतिषशास्त्रानुसार अमावस्येच्या दिवशी ग्रहांची स्थिती ही विशिष्ट प्रकारची असते. त्यामुळे काही गोष्टींची देवाणघेवाण अमावस्येला टाळलीच पाहिजे असे सांगितले गेले आहे. अमावस्येच्या दिवशी काय करायला पाहिजे, तर पूर्वजांसाठी आपण तर्पण करावे, कारण अमावस्येचा दिवस पूर्वजांच्या तर्पणासाठी योग्य दिवस मानला गेला आहे. ह्या दिवशी दीपदानालाही आणि दानधर्मालाही विशेष महत्त्व आहे, म्हणून दीपदान आणि दानधर्म या दिवशी केला पाहिजे. आपल्या मानसिक आणि आध्यात्मिक शांतीसाठीही मंत्रजप आणि ध्यान अमावस्येच्या दिवशी करायचे आहे. काही कारण असेही मानतात की तेलामध्ये हे मांसाहारी घटक असू शकतात, म्हणूनही अमावस्येला तेल खरेदी न करण्यावरती भर दिला जातो किंवा तेल बनवताना काही धार्मिक नियम पाळले गेलेले नसतात आणि त्यांची शुद्धता, स्नान आणि मंत्रोच्चार यांचे पालन करत नाही, म्हणूनही या दिवशी तेल खरेदी न करण्याचे महत्त्वाचे कारण मानले जाते. काही लोक विशिष्ट ग्रहदोष म्हणजेच नकारात्मक ऊर्जा तेलामध्ये असते असे मानतात, म्हणूनही अमावस्येच्या दिवशी तेल खरेदी करणे अशुभ मानले गेले आहे. काही व्रत, उपवास किंवा धार्मिक काळात विशिष्ट प्रकारचे तेल वापरण्यास मनाई असते. उदाहरणार्थ श्रावण मास आणि चातुर्मास यामध्ये तेल वापरू नाही अशी मान्यता आहे. जर एखाद्याला धार्मिक गुरु, संप्रदाय किंवा पंथाने तेल न वापरण्याचा आदेश दिला असेल तर भक्त त्याचे पालन कटाक्षाने करतात. कधीकधी तेलामध्ये चरबीयुक्त घटकही आढळतात, त्यामुळे असे तेल पूजेमध्ये वर्ज्य मानले गेले आहे. त्यामुळेही अमावस्येला तेल खरेदी करणे कटाक्षाने टाळले जाते. तेल वापरणे हे तामसिक वर्तनही धार्मिक शास्त्रात मानले गेले आहे. काही धार्मिक दृष्टिकोनातून विशिष्ट तेल हे तामसिक किंवा आळशीपणा, कामवासना वाढवणारे मानले जाते. त्यामुळेही अमावस्येला तेल खरेदी न करण्याचे शास्त्रामध्ये म्हटले आहे. आयुर्वेद व धर्म यांचे मिश्रण विचार मानणारे लोक काही तेलांचा वापर साधनेत अडथळा आणणारा मानतात, त्यामुळेही अमावस्येला तेल खरेदी करत नाही. उदाहरणार्थ ध्यान, पूजेसाठी आवश्यक असलेले सात्विक अवस्था बिघडते असे धार्मिक लोक मानतात. ज्यांचा धर्मावरती गाढ विश्वास आहे आणि जे धार्मिक पद्धतीने पूजा पाठ विधियुक्त करतात अशा लोकांचा असे वाईट घटक असलेले तेल वापरणे वर्ज्य मानले गेले आहे आणि ते अशा गोष्टी कष्ट कटाक्षाने टाळत असतात. श्रद्धेवरती आधारित धर्म आणि धर्मावर आधारित श्रद्धा ज्यांची असते ते सर्व गोष्टींचे पालन करत असतात, कारण देवाची पूजा ही श्रद्धेनुसार आणि निर्मळ मनाने आणि शुद्ध घटकानेच केली जाते आणि केली पाहिजे असे शास्त्रामध्ये सांगितले गेले आहे. आणि आपणही कुठेतरी देवावरती गाढ विश्वास ठेवतो, त्यामुळे अशा गोष्टी करणे कटाक्षाने टाळत असतो आणि प्रत्येक वाईट गोष्ट टाळून आपल्यालाही चांगली गोष्ट करून पुण्य मिळवायचे असते. त्यामुळे शास्त्रामध्ये सांगितलेल्या गोष्टी आपण पाळल्या तर आपल्याला नक्कीच त्याचा चांगला प्रभाव दिसून येतो. म्हणूनही आपण वाईट गोष्टींचे नेहमीच कटाक्षाने टाळायचा प्रयत्न करत असतो आणि चांगल्या गोष्टी ह्या अंगीकारत असतो. म्हणून अमावस्याला अशा वेगवेगळे कारण असू शकतात आणि प्रत्येकाचे कारण हे वेगवेगळेही असू शकतात. माहिती आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आवडल्यास कमेंट नक्की.